सर्वांना माझा सप्रेम जय भीम. समधीकडं माझ्या साहेबांच्या नावाचा डंका ऐकू येत होता. मी मात्र सारं काही पाहत होते. या पाणावलेल्या डोळ्यांनी शांत उभी होते त्या कोपऱ्यामध्ये आणि हा सारा जनसमूह पाहत होते. ही समधी माणसं साहेबांच्या नावाचा जय जयकार करत होती. भीमराव आंबेडकरांचा विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो, या घोषणांनी सारा जनसमूह कसा गजबजून गेला होता. साहेब आलं, विदेशातून मोठी बॅरिस्टरची पदवी घेऊन आलं. लई मोठा सोहळा. आज मामांजी असते तर, आज मामांजी असते तर लेकराचं कौतुक पाहून मन कसं भरून आलं असतं. आनंदानं त्यांची छाती उंचावून गेली असती. आंबेडकर कुटुंबासाठी आजचा दिवस म्हणजे सोन्याहून पिवळा. बाई बाई, साहेब आलं, विदेशातून मोठी बॅरिस्टरची पदवी घेऊन आलं. डोंगरा एवढा आनंद झाला. बिगी बिगी मी बी आता समदावरून साहेबांच्या स्वागताला जाण्यासाठी तयार झाली. पर मी अशी एवढ्या फाटक्या लुगड्यामध्ये एवढ्या मोठ्या माणसांमध्ये जाऊ तरी कशी? आजूबाजूची माणसं म्हणतील बॅरिस्टरची बायको फाटक्या लुगड्यात आली, साहेबांना बरं नाही वाटायचं. पण आता काय करावं, कसं करावं? एवढ्यात एवढ्यात मला एक पेटी आठवली. साहेबांना कुठल्याशा सत्कारात कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी जरीचा पेटा दिला होता. आता ठरलं, आता ठरलं, हा जरीचा पेटा नेसूनच साहेबांच्या स्वागताला उभं राहायचं. आणि मी तो जरीचा पेटा नेसून साहेबांच्या स्वागताला उभी राहिली. हा जनसमूह जमला. समधीजण साहेबांच्या नावाचा नारा देत होती. डोळ्यातले आसव काय थांबतच नव्हती. पर ही आसव आनंदाची, अभिमानाची. मी अशी त्या कोपऱ्यामध्ये उभी होती आणि साहेबांच्या चेहऱ्यावरला आनंद पाहत होते. पर लेकरांनो, साहेब साहेब म्हणजे उडत्या पाखराचा पंख मोजणारा माणूस, ओठावर शब्द येण्याआधीच अर्ध लक्षात घेणारा प्रज्ञा पुरुष. साहेबांनी त्या गर्दीतनं रामूला हेरलं. एवढ्या गर्दीतनं पण साहेबांची नजर त्यांच्या रामूवर पडली आणि भर गर्दीत साहेबांचेही डोळे पाणावले. बॅरिस्टर रामूसाठी हळवे झाले. लेकरांनो, बॅरिस्टर रामूसाठी हळवे झाले. जय जयकाराच्या घोषात साहेब घरी आले. खूप काही बोलायचं होतं, खूप काही बोलायचं होतं, खूप काही सांगायचं होतं. पर या दाटून आलेल्या कंठातून एकच शब्द बाहेर आला, साहेब. साहेबांच्या पायावरती माथा ठेवला आणि साहेबांनी हाक दिली, रामू. आणि समधीकडे एकच शांतता पसरली. खूप काही बोलायचं होतं, पर या डोळ्यातले आसव काही थांबतच नव्हती. लेकरांनो, ओळखलं का मला?
अरे मी बोलते, जिची चार चार लेकरं तिच्या मांडीवरती प्राण सोडून गेली, त्या रमेश, इंदू, गंगाधर, राजरत्नची आई बोलते, साहेबांची रामू बोलते, तुमची रमाई, ramaibhimraoambedkar, ramaibhimraoambedkar, ramaibhimraoambedkar. लेकरांनो, लहानपणी कुणाचेही आई बाप जाऊ नयेत. 7 वर्षाचे होते आई आले आणि मामांजींनी या रमाचं पोरके पण ओळखलं. त्यांच्या मॅट्रिक पास होणाऱ्या लेकासाठी मामांजींनी ही अडाणी पोर रमा पसंत केली. मामांजींनी ही अडाणी पोर रमा पसंत केली. रविवारचा दिवस होता. भायखळ्याच्या भाजी मंडीत तोंबा गर्दी होती. पाऊस काय थांबायचं नावच घेत नव्हता. आणि एका युगंधराची पत्नी होण्याचा सन्मान मला त्या दिवशी मिळाला. दोनच खोल्या होत्या, एकात संसार होता तर दुसऱ्यात ज्ञानसूर्य प्रखर होत होता. साहेब शिक्षणासाठी देशात लय लांब लांब जायचे. एकदा बाई मी साहेबांशी हट्टानं भांडणच केलं. साहेबांना मी म्हणते कशी, साहेब साहेब आता तुम्ही कुठं बी देशात जायचं नाही, इथंच थांबायचं, भारतात संसारात लक्ष द्यायचं. पण माझं चुकलंच. मामांजींनी मला सांगितलं होतं, रमा रमा हा सूर्य आहे, याच्या पायात कधी बी बेड्या टाकू नकस, या सूर्याला कधी बी बंदिस्त करू नकस. हा सूर्य जर बंदिस्त झाला ना तर ही दुखितांची जनता होरपळून मरेल, ही दुखितांची जनता होरपळून मरेल. आता बाई माझ्या अंतर्मनानं ठावच धरला. आता साहेब परदेशात निघालं की आपण त्यांना आनंदानं आनंदानं निरोप द्यायचा. आणि तो दिवस आला. साहेब पुढच्या शिक्षणासाठी देशात निघालं आणि त्याच दरम्यान आमचा गंगाधर भारीच आजारी पडला. जन्मापासूनच जणू आजारपण घेऊन आलं माझं लेकरू. मामांजी बी नाहीत सोबत द्यायला, आत्याबाई बी नाहीत आता. या वक्ताला मामांजींची आत्याबाईंची लय आठवण यायची. मामांजींनी कधी बी कुठलं कष्ट उपसू दिलं नाहीत. आता माझा गंगाधर तापानं फणफणायला लागला. पर दवा पाण्यासाठी आता काय करावं? आणि एके दिवशी गंगाधरनं या हातावर शेवटचा श्वास घेतला. माझं पोटचं लेकरू मला सोडून निघून गेलं. माझं पोटचं लेकरू मला सोडून निघून गेलं. लगीन झाल्यावर साहेबांनी मला लिहाय वाचाय शिकवलं होतं. म्या साहेबांनी पत्र धाडलं. साहेब साहेब दुःखाची घटना कळवत आहे, काळजावरती दगड ठेवून वाचावे. साहेब आपला गंगाधर आता या जगात राहिला नाही, या जगात राहिला नाही. पर साहेब तुम्ही दुःख करीत बसू नका. साहेब तुम्ही दुःखाला कवटाळीत बसू नका. मला ठाऊक होतं हे पत्र वाचताना साहेबांच्या डोळ्यातून आसव आणि पुस्तकातून शब्द सुद्धा गळून गेले असतील. बरं साहेब तुम्ही गंगाधरच्या जाण्याचं दुःख करीत बसू नका. साहेब असे अनेक गंगाधर जगले पाहिजेत, यासाठी आता साहेब तुम्हाला एकदाच औषध काढावं लागेल. अशा अनेक गंगाधरांसाठी साहेब तुम्हाला रडावं लागेल. या लेकरांसाठी आपल्या लेकराचं दुःख बाजूला ठेवावं लागेल. साहेब, कोणताच गंगाधर बिना औषध पाण्याचं त्यांच्या आई बाबाला सोडून जाता कामा नये. आणि असं औषध काढण्यासाठी साहेब तुम्हाला आपल्या लेकराचं दुःख बाजूला ठेवावंच लागेल. लेकरांनो, लई दुःख बघितली, पर दुःखाला कवटाळून बसाय सवड नाही मिळाली. एक दिवशी साहेब म्हणाले, रामू रामू, हे पशु पक्षी प्राणी या तळ्यातलं पाणी पितात आणि आपण तर माणसं ना ग, आपण या पाण्याला शिवायचंही नाही. आता साहेबांनी ठरवलं होतं माणुसकीचा लढा सुरू करायचा, महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करायचा, पाण्यासाठीचा सत्याग्रह. बाई, तेव्हा मला काही एवढं कळत नव्हतं, फक्त एवढं समजलं होतं की साहेब आता माणसांसाठी वेगळं काहीतरी करणार आहेत. मग मी साहेबांनी म्हणलं, साहेब मला बी तुमच्याबर येऊ द्या. पण साहेबांनी माझ्या आजारपणाचं कारण देत मला त्यांच्याबर नाही नेलं. पण साहेब जेव्हा बंदरावर निघालं जाण्यासाठी तेव्हा मात्र मी साहेबांना निरोप द्याय बंदरावर गेले. आणि साहेब म्हणाले, रामू तू आता धारवाडला जा, काही दिवस तिथंच राहा. मग मी आधी म्हणलं, जाऊ आपण धारवाडला. आणि एक दिवशी धारवाडला गेले. बघते तर काय, समधी लेकरं उपाशी, पोरांची तोंड नुसती सुकून गेली होती. आता काय करावं, वसतिगृहात धान्यही नाही शिजवायला. लेकरांना उपाशी पोटी काय येत ना होत्या हे माझ्या इतकं अजून कुणाला समजणार. घरात खाणारी चार चार तोंड, आणि कधी भाकर अर्धी, कधी चतकोर, कधी लेकरांनी खाल्लं आणि आम्ही उपाशी निजलो, असं दिस काढला आम्ही. पण आता या तो पोरांची उपाशी तोंड काय मला बघवना ती. हातात बांगड्या होत्या, त्या इकून धान्य आणलं आणि जेवण बनवलं. जेवण करून पोरांची तोंड कशी सुखावून गेली. पोरांच्या चेहऱ्यावरला आनंद पाहून माझं बी मन आनंदून गेलं. आता आम्ही राजगृहात राहायला गेलो. लेकरांनो, आपलं राजगृह. पण आता माझी तब्येत काय मला साथ देईना. हा प्रज्ञा सूर्य कित्येक वर्षांनी पहिल्यांदाच माझ्या शेजारी बसून होता. मला वाटलं साहेबांशी दोन गोष्टी बोलाव्यात. मी त्या पंढरपूरच्या इठूबद्दल लई काय बाय ऐकलं होतं. तो पंढरपूरचा इठू म्हणे जनीच्या मदतीला धावून आला होता, कान्होपात्राला त्यानं वाचवलं होतं, असं लई काय बाय काय बाय ऐकलं होतं. मग मी साहेबांना त्या दिवशी म्हणलं, साहेब मला पंढरपूरला जायचं आहे इठूच्या दर्शनाला. तेवढ्यात साहेब म्हणाल, पंढरपूरला विठूच्या दर्शनाला? अगं तो पंढरपूरचा पांडुरंग आपल्यासारख्या खालच्या जातीला दर्शन देत नाही. 700 वर्षापूर्वी त्यानं चोखामेळ्याला दर्शन दिलं नव्हतं आणि तू चाललीस दर्शनाला. ते काही नाही, तू हे खूट डोक्यातनं काढून टाक. पण मी साहेबांनी म्हणलं, साहेब मी बी साहेबांची बायको.
मी साहेबांनी म्हणलं, साहेब मग तुम्ही त्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह कशापायी केला? तर साहेब मला म्हणतात कसं, अगं रामू, तो सत्याग्रह काही दर्शनासाठी नव्हता, तो सत्याग्रह भक्तीसाठीही नव्हता, तर तो सत्याग्रह होता क्रांतीसाठी, माणसाला भेदाभेदातून मुक्त करण्यासाठी. मी म्हणलं ही समजा ठीक आहे व, पण आपण फक्त एकदाच पंढरपूरला जाऊ. लई दिवस झालं मला त्याला बघावंसं वाटतंय. तुम्ही नका येऊ, पण मला लांबनं तरी त्याचं दर्शन घेऊ द्या. तेवढ्यात साहेब चिडलं आणि म्हणाले, नाही म्हणजे नाही, ते पुजारी आपल्याला दर्शन घेऊन देत नाहीत, तुला सांगितलं ना एकदा नाही जायचं. तशी मी घाबरली, धाय मुकलून रडायला लागली. तर मला घाबरलेली रडताना पाहून साहेब म्हणतात कसं, अगं रामू, लहानपणी बाबा आम्हाला कबीरांचे दोहे सांगायचे, त्यातला हा एक दोहा ऐक. दुनिया इतनी बावरी जो पत्थर पूज जाए, की दुनिया इतनी बावरी जो पत्थर पूज जाए, घर का पत्थर कोई न पूजे जिसका पिसा खाए. म्हणजेच ती माणसं त्या दगडाला शेंदूर फासून त्याची पूजा करतात, पण घरात जे दगडी जात असतं त्यामध्ये धान्य जळलं जातं, त्यातून पीठ मिळतं, त्या पिठाची भाकर बनते, ती भाकर आपली भूक भागवते. त्या दगडी जात्याला कोणी पूजत नाही. हा किती दुष्टपणा. ते काही नाही रामू, आता आपण माणसातच देव शोधायचा. आपण आपल्या भक्तीनं, आपल्या क्रांतीनं नवीन पंढरपूर उभारू, जेथे विज्ञानाचा गजर होईल, तिथूनच बंधुत्वाचा सुगंध गावोगावी पसरेल आणि समतेचा संदेश तिथूनच मिळेल. असं पंढरपूर आपण उभारू जे माणसाला माणूस म्हणून जगवणारा असेल. तू हे खूळ डोक्यातनं काढून टाक. बया, एवढं समजा ऐकल्यावर ते पंढरपूरचं खूळ माझ्या डोक्यातनं गेलं ते कायमचंच. पर आता माझी तब्येत लई खालावली, हे शरीर कसं क्षीण झालं. मला ठाऊक होतं आता माझी घटका जवळ आली. माझी शेवटची एकच इच्छा होती, एकच इच्छा बहिणींनो, भरल्या कपाळानं जायला मिळावं. मी असं म्हणलं की साहेब माझ्या तोंडावर हात ठेवायचं आणि म्हणायचं, रामू, अगं रामू, भरल्या घरात असं बोलू नकोस रामू, प्रकाशाची तारं तुझी वाट पाहतायत आणि तू विजण्याची भाषा बोलतेस. नाही रामू नाही, मी तुला सोडून जाऊ देणार नाही, नाही जाऊ देणार. माझ्या साहेबांचा शब्द हंबरत होते. ते मला सांगत होतं, कठोर काळातही साथ दिलीस ग रामा, कठोर काळातही साथ दिलीस. अनेक संकटांना तू तुझ्या पदरात सामावून घेतलंस आणि आता एकटीच प्रवासाला निघाली का? का रामू का? तुला आयुष्यभर सुख मिळालं नाही म्हणून का? तुझे पोटचे गोळे या दीनदलितांसाठी मातीत गेले म्हणून का?
तुला उपाशी आणि अनाथच मरावं लागतंय म्हणून. नाही रामू नाही, मी तुला सोडून जाऊ देणार नाही. मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. मला तुझी साथ हवी आहे रामू, मला तुझी साथ हवी. मला साहेबांशी लई काय बोलायचं होतं, पर शब्दांनी माझ्याशी अबोला धरला. वाणीनं माझ्याकडं पाठ फिरवली. मला साहेबांना सांगायचं होतं, साहेब तुम्ही मला काय दिलं नाही म्हणून माझी कसली बी तक्रार नाही, मला कसलं बी दुःख नाही. उलट तुमच्यासाठी काय करण्यात मी कमी पडले असेल, तुमच्यासारख्या तुफानाला जर मी साथ देण्यात कमी पडले असेल तर मला माफ करा. साहेब, या जगातल्या कोणत्याच नारीला मिळणार नाही असं भाग्य दिलं तुम्ही मला. या 9 कोटी दीनदलितांची माता झाले मी. सांगा ना साहेब, हे भाग्य कोणत्या नारीला मिळणार आहे? साहेब रडत होतं. हा प्रज्ञा सूर्य रडत होता. त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या डोळ्यातलं पाणी माझ्या चेहऱ्यावर टिपटिप पडत होतं. आता मला शेवटच्या गरम पाण्याच्या आंघोळीची गरज नव्हती, नव्हती मला शेवटच्या पाण्याच्या आंघोळीची गरज. माझ्या साहेबांच्या डोळ्यातल्या पाण्यानं मी आनंदानं न्हावून निघत होते. हा महासागर रडत होता. हा बुद्ध उपासक रडत होता. हा प्रज्ञा सूर्य रडत होता. युगायुगाला पाठीत लात मारणारा आणि युगायुगाच्या भेगा मुजवणारा हा युगंधर रडत होता. हा सूर्य रडत होता. डॉक्टर बॅरिस्टर भीमराव रामजी आंबेडकर साहेबांना मी रडताना पाहत होते. मी माझ्या साहेबांना रडताना पाहत होते. मला वाटलं साहेबांचं डोळं पुसावं. मी साहेबांचं डोळं पुसण्यासाठी हात पण पुढं केला, पर माझा हात पिकल्या पानावानी गळून पडला, पिकल्या पानावानी गळून पडला. धन्यवाद.